नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Nitya नवोदय क्लासेसमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक यावर आधारित उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, तत्पूर्वी तुम्ही अजूनही क्लासला ऍडमिशन घेतली नसेल तर लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायची आहे. ठीक आहे, आपण स्कॉलरशिप आणि नवोदय या दोन्ही परीक्षेची तयारी आपल्या क्लासेसमध्ये करून घेत आहोत. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. चालेल, बघूया पहिला प्रश्न. 11/3 गुणिला 4/3 अधिक 5/9 बरोबर किती? सगळ्यात आधी आपल्याला या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. 11/3 गुणिला 4/3 चा गुणाकार करायचा आहे आणि नंतर 5/3 5/9 याची बेरीज करायची आहे. बघा, या दोघांचा गुणाकार करूया. अंश अंशाचा गुणाकार अंशस्थानी 11 गुणिला 4 हे होणार तुमचं 44, 3 गुणिला 3 हे होणार 9 अधिक 5/9. तर इथे सुद्धा छेद सारखा आहे, सारखा आहे म्हणून एकदाच लिहून घ्या. 44 अधिक 5 हे होणार तुमचे 49, 49/9 हे आलं आपल्या या प्रश्नाचं उत्तर, जे तुम्हाला ऑप्शन सी मध्ये बघायला मिळत आहे. खूप सोपा प्रश्न होता हा. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. बघा, 4/3 या अपूर्णांकात 4/3 हा अपूर्णांक किती वेळा मिळवावा म्हणजेच उत्तर 8 येईल. ठीक आहे, बघा 4/3 मध्ये 4/3 हा किती वेळा मिळवावा म्हणजेच उत्तर 8 येईल. ठीक आहे, आता इथे खाली आपल्याला ऑप्शन मध्ये वेळा दिलेल्या आहेत, 6 वेळा, 5 वेळा, त्याच्यानंतर 8 वेळा आणि 7 वेळा. ठीक आहे, आपण ऑप्शन नुसार जाऊया. पहिला ऑप्शन वापरूया. ठिकाणी आता वेळा म्हटलंय म्हणजेच किती वेळा, तर या ठिकाणी आपण गुणाकार करणार आहोत. 6, 6च्या खाली काहीच नाही म्हणजे 1 असतो. ठीक आहे, बघा मग काय येणार उत्तर आपलं, 6 चौक 24, 3 1 3. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे मिळालं आहे की 24/3. ठीक आहे, हे आपण 4/3 मध्ये मिसळूया. बघा 4/3 मध्ये 24/3 मिसळूया म्हणजेच आपल्याला मिळेल की ते किती वेळा, याची बेरीज आता किती आली पाहिजे, 8 आली पाहिजे. बघा मग 24 अधिक 4 हे झाले तुमचे 28, छेद सारखा म्हणून लिहून घ्या. किती आलंय, 28/3. ठीक आहे, बघा आता 3च्या पाड्यात 28 नाहीयेत. ठीक आहे, मग 3 9 27 आणि पुढे काहीतरी पॉईंट येईल. ठीक आहे, याचा अर्थ की आपलं ऑप्शन आहे हे उत्तर नाहीये. ठीक आहे, बघूया समोरचा ऑप्शन वापरून बघूया. आता 4/3 गुणेला आता घेऊया आपण 5 वेळा. ठीक आहे, हे वापरून बघूया. 5, 5च्या खाली काहीच नाही म्हणजे 1 आहे. बघा आता 4 पंच 20, खाली आले 3 1 3. ठीक आहे, याला आता आपण परत 4/3 मध्ये मिसळूया. बघा आता 4 अधिक 4 अधिक 20 हे होणार 24 आणि खाली येणार तुमचे 3. तर याची जी बघा आता हे मिळाले आपल्याला, याला जर आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं तर आपल्याला उत्तर 8 मिळायला हवं. बघा मग 3 1 3, 3 8 24 म्हणजेच 8/1 बरोबर 8. ठीक आहे, म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे, ऑप्शन बी आहे. सोपा प्रश्न होता हा सुद्धा.
बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, पुढील पदावली सोडवली असता मिळणारे उत्तर आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी कंस सोडवायचा आहे. कंसामध्ये सगळ्यात आधी आपण बेरीज करून घेऊया. बघा दोघांचा छेद सारखा आहे म्हणून एकदाच लिहून घेऊया. ते 23 अधिक 7, 23 अधिक 7 हे होणार तुमचे 30 वजा 5/8 कंस पूर्ण वजा इकडे येणार तुमचं 3/8. तर सगळ्यात आधी परत कंस सोडवूया. दोघांचा छेद सारखा आहे म्हणून अंशाची वजाबाकी करूया. 30 वजा 5 हे होणार तुमचं 25, 25 वजा 3/8. ठीक आहे, आता वजाबाकी करूया. बघा छेद सारखा आहे म्हणून लिहून घेऊया. 25 वजा 3 अंशाची वजाबाकी होईल. 25 वजा 3 इथे होतील तुमचे 22, 22/8. ठीक आहे, बघा 22/8 इथे 11/4 आहे, 11/8 आहे, 25/8 आहे आणि 21/8 आहे. आपलं उत्तर कुठेच दिसत नाही, म्हणजे आपल्याला याला काय करायचंय, अतिसंक्षिप्त रूप द्यायचंय. याला आपण दोनने भाग, दोन्ही समसंख्या म्हणून याला दोनने भाग घालूया. बघा याला जर आपण दोनने भाग घातला तर इकडे येणार बे एक बे, बे एक बे आणि खाली येणार बे चौक 8. म्हणजे उत्तर मिळेल आपल्याला या ठिकाणी 11/4, जे आपल्याला ऑप्शन ए मध्ये बघायला मिळत आहे. अशा एका वनमहोत्सवात अ, ब, क आणि ड या चार शाळेमधील विद्यार्थ्यांनी एकूण 675 झाडे लावली. त्यापैकी अ या शाळेतील विद्यार्थ्याने 2/9 भाग व क या शाळेतील विद्यार्थ्याने 1/9 भाग झाडे लावली. तर ब व ड या शाळेतील विद्यार्थ्यांनी किती झाडे लावली? मग सगळ्यात आधी आपण बघूया की अ या शाळेतील विद्यार्थ्यांनी किती झाडे लावली आहे. तर बघा अ ने 675 झाडापैकी म्हणजे झाडाचा 2/9 भाग, ठीक आहे, एवढी झाडे लावली आहेत, बरोबर. आणि आता बघूया आपल्याला दोघांचेच दिलंय, अ च दिलं आहे आणि क च दिलं आहे. बघा क या शाळेतील विद्यार्थ्यांनी ठीक आहे 675 झाडांचा 1/9 भाग एवढी झाडे लावली आहेत. ठीक आहे, म्हणजे याचा तर काय केलं आहे, हे जे 675 आहे याला अपूर्णांकामध्ये घेतलं आहे की नेमकं किती झाडे लावली आहेत ते. बघा तर 675 चा, ठीक आहे, चा म्हटल्यानंतर आपण इथे गुणाकार घेणार आहोत. कंच भागुबेमध्ये जसं चे आहे, चा ची चे, तर ते काढून आपण काय घेत असतो, गुणाकार घेत असतो. म्हणजे 2/9 येणार. ठीक आहे, बघा आता जर आपण याला सोडवला तर याच्या खाली काहीच नाही म्हणजे 1 असतो, तर याचा सरळ सरळ तुम्ही तिरकस गुणाकार करू शकता किंवा याला सरळ सरळ सुद्धा भाग घालू शकता. आपण याला अंशांशाचा गुणाकार करूया आणि छेदाछेदाचा गुणाकार करूया. बघा छेदाछेदाचा गुणाकार येणार 9 1 9 आणि वर जर या ठिकाणी 675 दुणे जर घेतलं तर हे मिळेल आपल्याला 1350. ठीक आहे, परत आता जर याला आपण सोडवलं तर यांचा जर भागाकार केला तर 9 9 1 9, ठीक आहे, 13 मधून 9 गेले खाली उरले 4, 4 आणि हे झाले 5 म्हणजे 45, 9 5 45 आणि 0 जशीच्या तसाच, म्हणजे अ ने लावली आहेत 150 झाडे. ठीक आहे, हे आपल्याला या ठिकाणी मिळालंय आता. त्यानंतर बघा आता काढूया क चे. बघा क ने 675 झाडाचा 1/9 भाग एवढी झाडे लावली आहेत. ठीक आहे, मग बघा 675 गुणिला 1/9. ठीक आहे, परत बघा आता इकडे खाली काहीच नाही म्हणजे काय असणार आहे, इकडे येणार तुमचं 675, खाली येणार 9. याला जर भाग दिला तर आपल्याला किती मिळेल बघा 7 9 63. ठीक आहे, 63 मधून 67 मधून 63 गेले, खाली उरले 4, 4 आणि हे 5. ठीक आहे, 45 झाले म्हणजे 9 5 45. बघा आता 75 झाडे म्हणजे क ने किती झाडे लावली आहेत तर क ने लावली आहेत 75 झाडे. ठीक आहे, बघा आता तुम्हाला या ठिकाणी माहित झालं आहे की 675 मधून अ ने लावली आहेत 150 झाडे आणि क ने लावली आहेत 75 झाडे. ठीक आहे, आणि आपल्याला विचारलं आहे की ब आणि ड या शाळेतील विद्यार्थ्यांनी किती झाडे लावली. मग आपण सहज काय करूया, यामधून अ आणि क या दोघांची झाडे मायनस करूया 675 मधून, म्हणजे उरलेली झाडी असेल ही कोणी लावलेली असेल, ही ब आणि ड यांनी लावलेली असेल. ठीक आहे, बघा मग बघा आता इकडे 675 वजा 150 आणि इकडे 75 आहे. ठीक आहे, मग यांची बेरीज होईल इकडे. बघा 675 वजा, सगळ्यात आधी यांची बेरीज करून घेऊया, म्हणजे हे होतील 5. ठीक आहे, 5 आणि इथे आहे 7 आणि 5 होणार 12, परत इकडे हातचा 1 2, म्हणजे आता 675 मधून जर 225 गेले तर इथे मिळेल आपल्याला 5 आणि 5 0. ठीक आहे, 5 मधून 2 गेले परत इथे 5 आणि 6 मधून 2 गेले खाली उरले 4. म्हणजेच ब आणि क ने किती झाडे लावली आहे तर ब आणि क ने लावली आहे 450 झाडे. हे आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर, जे आपल्याला ऑप्शन डी मध्ये बघायला मिळत आहे, ऑप्शन डी मध्ये. चालेल, बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक 5, 25 ची 1/5 पट अधिक 100 ची 3/5 पट बरोबर बॉक्सची 1/5 पट 5 पट. ठीक आहे, रिकाम्या चौकटीतील संख्या आहे असं आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. बघा मग खूप सोपं आहे. आता इथे दिला आहे तुम्हाला 25 ची 1/5 पट अधिक 100 ची 3/5 पट. ठीक आहे, बरोबर किती? ठीक आहे, मग काढूया सगळ्यात आधी. बघा 25 ची काढून इथे होणार गुणाकार 1/5 अधिक इकडे 100 गुणेला 3/5. ठीक आहे, सोडूया मग किती होणार? 5 1 5, 5 5 25. ठीक आहे, 5 1 5, जे याचं उत्तर आलंय 5. इकडे बघा आता इकडे येईल तुमचं 5 1 5, 5 2 10. ठीक आहे, हा 0 इथे जाईल आणि 20 गुणेला 3, 20 गुणेला 3 बरोबर बघा 5 अधिक 20 त्रिक 60 बरोबर 65. म्हणजेच या चौकटीमध्ये काय येणार आहे? 65, 65ची 1/5 पट. बरोबर आहे, उत्तर आलंय आपलं 65. बघा अशा प्रकारे हा पूर्ण उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न होते, खूप छान प्रश्न होते. ठीक आहे, पुढे आपण आता नवीन स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. चालेल, आणि हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाठवले तरी चालणार आहे. चला बाय सगळ्यांना.